काय झालं?
तेल म्हणलं लय वाटलं का आता बोलणार नाही, चुकी झाली काय बोलत नाही.
चुकी झालं काय बोलत नाही.
ठीक आहे.
म्हणूनच वाढत नाही, त्याची कारण आहे ती.
हे बघा,
आणि
तेल तेल झालं पोह्यात जास्त.
कशाला
ठीक आहे,
बघू.
कशाला झालाय मग तेवढं पोह्याला तेल असतंच की.
बर,
पोह्याला अजून की पालटं पड गे त्याच्यावर, पालटं पड याव.
Guys, good morning, welcome to my new blog. ते साहेब गेलेले आहेत रानात आणि बघू शकता आजचं वातावरण खतरनाक, म्हणजे काहीसुद्धा ऊन दिसत नाही. असं वाटतंय म्हणजे संध्याकाळ होत आले असं वाटतंय. हे ना शेंगे, चल तू तुझ्या कामाला लाग, तिकडे काय बघतेस, काय सुद्धा नाही. चल, ही कधी सुधारणार नाही. चला, आज आराम आहे, सुट्टी, पण कामं भरपूर आहेत. काय काय कामं आज तुम्हाला कळलंच. चला जरा न्यू फ्रेश होऊ आणि मग तुम्हाला भेटू. चला. काय झालं?
तेल म्हणलं लय वाटलं का आता बोलणार नाही, चुकी झाली काय बोलत नाही.
चुकी झालं काय बोलत नाही.
ठीक आहे.
म्हणूनच वाढत नाही, त्याची कारण आहे ती.
हे बघा,
आणि
तेल तेल झाले पोह्यात जास्त.
कशाला
ठीक आहे,
बघू.
कशाला झालाय मग तेवढं पोह्याला तेल असतंच की.
बर,
पोह्याला अजून की पालटं पड गे त्याच्यावर, पालटं पड याव. नाही तोंडात टाकतं का बघ, पालटं पडून.
मी मध्ये मीठ म्हणलं.
असं आहे.
सांगा सांगा.
गरम गरम.
नाश्ता करू पोहे आणि मग तुम्हाला भेटू. साहेब पसरल्या सोप्यावर आता आज. चला, चहा झाला का ग?
नाही झाला.
नाही झाला वे.
होय.
वेळच आहे सगळं.
बरं, नाश्ता करतो तोच तर कर चहा. काय झालं?
आम्हाला मला म्हणते जर्किंग घालून जावा. आयुष्य बाहेर नोकरी केली आहे मला, थंडी वाऱ्याची पावसाळ्याची, कुठल्या वेळेला काय घालायचं, कुठल्या वेळेला काय घालायचं मला आता.
चांगलं हे करते.
हां,
दंगा सुरू झालेला आहे सकाळ सकाळचा. यो आमचा नेहमीप्रमाणे जी
शॅम्पूच्या किमती की सगळे 1 रुपये 2 रुपये आहे ना, लिहिलेलं प्रत्येक शॅम्पू आहे ना.
त्याच्यावर आहे की त्याच्यावर लिहिलेलं आहे. मग नसल्यावर कसं व्हायचं तुमचं?
ते मला फोटो पाठवा परत बघू.
बरं, ओके. कुठला फोटो? पाच चाललेले आहेत अशा तऱ्हेने
म्हणलं होतं मला बरं का तू ऐकायला
पाहुणे बैल त्यांची मुलगी इथं आहे.
मस्तपैकी. हा हा, जाऊ का आई?
पिशवी फाटल वजन.
बर, एवढी हलकी आहे का? वारा सुटलाय मस्तपैकी. हे बघा ह्यांचं गुमगिम गुमगिम चालू आहे.
चला, आज पाणी येणार आहे काय का, 100% पाणी येणार आहे.
भरायचं नाही मग, राहू दे की, एवढं काय त्यात.
चला, परवा भरलं नाही.
उद्या खाली. होय गबरा. चला जाऊ दे आम्हाला. गप. हा बर बर चालते. चला आता चाललो विहिरीकडं खूप दिवसांनी. बघूया मोटर चालू करू, टाकीला पाणी लावू. पप्पा नसले की काम माझ्याकडं. वातावरण पण एकदम खतऱ्या झालेला आहे, बघू शकता. चला जाऊ पटकन. पाणी तर एकदम तुडुंब झालेलं आहे विहिरीचं, आणि वरनं पाऊस पण सुरू झालेला आहे. तुम्हाला कळलंच पाणी पाऊस आहे कसं झालं विहिरीचं पाणी, कुठवर आलं आणि काय गच्चच झालं आहे. चला सुरू करू पहिली मोटर. वाढलेला आहे. चला मोटर तर सुरू झाल्या, टेन्शन नाही आता. पटकन जाऊ, टाकीला पाणी लावू पटकन. काम ते झालं की संपलं, बा टेन्शन नाही बाहेरचं. चला हळू गेलं पाहिजे, नाही इथनं सगळं चिखलच झाला. चालू झालेलं आहे. चला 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 चलो. Thank you पळल्याबद्दल, thank you. Bing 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 Bing. इथं चाललंय झाडू मारायचं, थोडी गेली. ओके चला आपण पण करू मदत. ते झाडू मारायचं काम दिवस रात्र झाडू मारायचं काम चालू आहे आणि दिवस रात्र आमचं झोपण्याची पद्धत बदल चालल्या. काही बोलू नका आम्हाला झोपण्याबद्दल आणि झाडू मारण्याबद्दल. गेली. चला आता सकाळी जी मोटर चालू झाली नाही, आता बघतो, जातो, चालू करतो. लाईट तर हाय डीमच आहे. लाईट बघ मम्मी, लाईट डीमच आहे. मग जाऊ का नको?
फुल कधी येणार? वर टाकी किती पाणी बघ, अर्धे असले तर राहू दे मग.
बर मग वरती पहिली टाकी बघायला पाहिजे पाणी किती आहे. चला तर गाईज खूप दिवसांनी आलेलो आहे इथं. मस्तपैकी रानात व्ह्यू बघू शकता. इकडे ट्रॅक्टर काय तर चालू आहे, आवाज येतो इथवर. वाऱ्यामुळे दरवाजा पडतोय. तर चला टाकी तर आहे फुल्ल पाणी, जाऊया. ऊपर का नजारा कुछ इस तरह का. पटकन जाऊ. मस्तपैकी व्ह्यू. वाराच वारा सुटलाय नुसता, बोलूच नका, सुट्टी नाही हो. चला जाऊ. व्ह्यूज येत नाही, एक नंबर दिसतोय. सगळं डोंगराळ डोंगराळ, सगळं डोंगराळ. काय डोंगर, काय झाडी, काय नद्या. नदी नाही आहे, ओढा आणि विहीर आहे. चला वाऱ्यामुळे ऐकू येत नसेल, जाऊया आता खाली पटकन, म्हणजे ऐकू येईल. चलो चला गाईज, आता 5 वाजून गेलेले आहेत. इस्त्री करायची आहे ड्रेस ना, भरपूर आहेत. पप्पांचा ड्रेस आहे, माझा एक कुर्ता आहे. तर चला ड्रेसला इस्त्री करू. आणि साहेब मग माझ्या मागं झोपलेले आहेत, निवांत पसरलेले आहेत. काही टेन्शन नाही, काही नाही, निवांत पसऱ्या. बघूया कधी उठतात, इस्त्री करू आणि मग तुम्हाला भेटू.
का टकना नुसता टकना. इस्त्री झालेली आहे. मग कुठे गेला रे? इथं माझं कुठं आहे. इथं झालेले दोन ड्रेस बघायची. इस्त्री करूया का? तुझी इस्त्री करू का? अगं बापरा, आळस देतोय माकड तोंडी. काय आहे कानात सारखं किम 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 करते? अगं बापरे, राग आला. हँडसेक. अगं बापरा बा, अरे चाटता काळा चाटता. चला. अरे बापरे, अरे thank you thank you. हां, चलो चलो चलो. काय करतेस?
काय उद्या सकाळ डब्याला.
भाजी साफसफाई. बर, मस्तपैकी.
बदो
आता ऊन पडलेलं आहे.
त्याचं काय म्हणत झालं.
आत्ता ऊन पडले मावळा टायमाला.
ए बघ्या बदू हो हो,
बघ, आलेला आहे सोंडगे, आलेला आहे सोंडगे, आला बघा
काय लाज वाटते का झोपायला? हा येणं रात ना दिवस शरम जरा करा.
सोंडगे आला. अरे बापरा,
झाड इथं तुझ्या मायला तुझ्या.
माकड तोंडी. तर चला जेवूया. आज आहे स्पेशल गवारीची भाजी आहे, एकदम तिखट भात,
पुरणपोळी आहे.
पुरणपोळी सकाळी,
ह्याच्यात पण भात, ह्यात आमटी आणि काय चपाती आणि थोडीशी पोळी पण आहे 2-3, आणि तळलेला पण आहे.
पुरणपोळी आहे सकाळी नैवेद्य
सुरू करू खाऊ.
जत्रेमुळे.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय.